जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्याबाबतच्या चर्चेची सदाभाऊ खोत यांनी उडवली खिल्ली. इस्लामपूरच्या जयंत पाटील यांना मुख्यमंत्री व्हायचं म्हणून काही जण भावनिक राजकारण करत आता संधी आल्याचे सांगत आहेत. पण तिथे मुख्यमंत्री व्हायला 145 गडी लागते, तिथं काय छपराला मेडकं द्यायचं का, असं म्हणत सदाभाऊ खोत यांनी जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्याबाबतच्या चर्चेची खिल्ली उडवली. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रचारार्थ इस्लामपूर सभा आयोजित करण्यात आली होती. या प्रचार सभेत आमदार सदाभाऊ खोत यांनी जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्याबाबतच्या चर्चेची खिल्ली उडवली. आमच्या लाडक्या बहिणीमुळे महायुतीला 180 पेक्षा जास्त जागा मिळतील आणि पुन्हा महायुतीचं सरकार येईल, असेही सदाभाऊ खोत यांनी म्हटले.
लई वाईट आहे, पण प्रॉब्लेम काय आहे भैया, त्यांच्या तोंडावर साथी असं आहे. जेवायला वाढलो, ताट घेऊन गेलोच कळतं या आपलं ताट वाटी गेलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून बाबा काही लोक या निवडणुकीमध्ये मला धमकवण्याचा प्रयत्न करत. अरे मी कसं घाबरू? जेव्हा वायरीची पिशवी हातात होती आणि बापाच्या धोतराच्या फडक्यात भाकरी बांधून इस्लामपूरला येत होतो, त्यावेळी मी तुमच्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढत होतो. आता त्या पिशवीत सगळं सामान आलं या. अरे तुम्ही आमच्या वाट्याला जाऊ नका. जरा निवडणूक होऊन दे, पहिलं काम करणार आहे. दोन साखर कारखान्याच्या मधलं हवाई अंतर पहिल्यांदा आम्ही काढून टाकणार आहोत. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याची सगळी कागद आम्ही जमा करून ठेवली ती. नोकर भरतीपासून सगळं सामान गोळा केलं या. चिंता करू नका. ह्यांना वाटतंय त्यांचं सरकार येणार नाही, पण आमचं सरकार गावगाड्यातला शेतकरी, शेतमजूर, उद्योजक, व्यापारी आणि आमची लाडकी बहीण 180 पेक्षा जास्त जागा आणणार आहे. आता काय लोक भावनिक करते ती, साहेबांना मुख्यमंत्री व्हायचा आहे, संधी आली आहे. कशी संधी? तिथे 145 गडी लागते ती, तिथे काय छपराला मिडकं द्यायचा आहे, ठेपा द्यायचा आहे? कशी संधी? यावेळची वाळवा मतदारसंघातल्या जनतेने ठरवलंय, संधी निशिकांत दादा पाटील यांना द्यायची.